देशात गेले अनेक दिवस अयोध्येतील राम मंदिरात प्रभू ShreeRam यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा उत्साह पाहायला मिळतोय. अनेक वर्षांपासूनची रामभक्तांची इच्छा 22 जानेवारी रोजी पूर्ण झाल्याने सर्वत्र दिवाळी साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने प्रत्येक शहरात रामभक्त आणि राजकीय पक्षांनी प्रभू ShreeRam यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त शहरात बॅनर्स लावले होते. Ambernath शहरात देखील प्रभू ShreeRam यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त बॅनर लावण्यात आले होते. मात्र पालिकेने हे बॅनर प्राणप्रतिष्ठापना होताच दुसऱ्याच दिवशी कारवाई करून काढून टाकले. मात्र यावेळी पालिकेच्या मुजोर अधिकाऱ्यांनी शहरातील प्रभू ShreeRam यांचे फोटो असलेले बॅनर काढून नगर परिषदेच्या आवारात उघड्यावर फेकून दिल्याने रामभक्तांच्या भावना दुखावल्याप्रकरणी Ambernath मनसेचे उपशहराध्यक्ष SandeepBhoir यांनी पालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना निवेदन देऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
जय महाराष्ट्र. मी Ambernath मनसे उपशहराध्यक्ष SandeepBhoir. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये काय पूर्ण भारतामध्ये प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना व मंदिर उद्घाटन झालं, तर त्या संदर्भामध्ये लोकांनी जो जल्लोषामध्ये व्हॉट्सअपला स्टेटस टाकले किंवा बॅनर्स फ्लेक्स लावले व जल्लोषात रॅल्या काढल्या, पण ते जे फ्लेक्स जे लावले होते, जे परमिशन काढून लावले होते का विदाऊट परमिशन होते ते आपल्याला माहीत नाही, पण ते बॅनर दुसऱ्या दिवशी अधिकाऱ्यांनी तुरंत उतरवून त्या नगरपालिकेच्या आवारात जिथे कचरा टाकला जातो त्या ठिकाणी आणून टाकण्यात आले. पण त्याचप्रमाणे जागोजागी आज Ambernathमध्ये वाढदिवसाचे फ्लेक्स लागतात, इतर काही माध्यमांचे फ्लेक्स लागतात, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. तर अशा अधिकाऱ्यांना जे का आज उत्कंठ माजून ठेवलेलं आहे आज Ambernathमध्ये, ज्या पद्धतीने प्रभू श्रीरामाचे बॅनर्स आज कचऱ्यासारखे टाकलेले आहेत, ज्या अधिकाऱ्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्या विरोधात आम्ही काहीतरी कारवाई व्हावी याकरता मनसेनी आज पत्र अतिरिक्त मुख्य अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. ज्या प्रकारे परमिशन देऊन बॅनर लावण्याची तुम्ही हे देता, त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी बॅनर का काढण्यात येत नाही? तर यांच्यावरती सुद्धा कारवाई झालीच पाहिजे ना. ते ज्यावेळेस तुम्ही एखादा अधिकारी ज्यावेळेस याला परमिशन दिली जाते त्या परमिशनप्रमाणे जर दुसऱ्या दिवशी जर बॅनर उतरवत नाहीये किंवा त्या समोरच्यानी उतरवलं नाही तर त्यांच्यावरती कारवाई नगरपालिकेविरोधात व्हावी किंवा ज्या समोरच्यानी ज्यांनी फ्लेक्स लावलाय त्याच्या विरोधात हवी. अजूनपर्यंत अशा प्रकारची तर कधीच कुठली कारवाई होत नाही, पण अशा प्रभू श्रीरामाच्या फ्लेक्सवरती असे प्रकार घडतात तर त्यांच्यावरती कुठलीच कारवाई होत नाही.